नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभेत येताच शेतकऱ्यांसाठी 8 मोठ्या ठळक घोषणा, शेतकऱ्यांना आर्थिक मदत. चला पाहूया पहिली अपडेट. राज्यातील सर्व घरकुल योजनांच्या लाभार्थ्यांना समान लाभ देण्याचा शासन धोरण असून आता सर्व घरकुल योजनांच्या लाभार्थ्यांना प्रधानमंत्री घरकुल योजनेप्रमाणे 2,10,000 रुपयाचा लाभ देण्याचे धोरण ठरवण्यात आले आहे. आता 2 नंबरची अपडेट पाहूया. राज्य शासनाने कृत्रिम बुद्धिमत्ता वापरून शाश्वत कृषी विकासासाठी महाकृषी AI धोरण सन 2025 ते 2029 तयार केले आहे. या अंतर्गत शेतकऱ्यांना हवामान, माती, पिकांची स्थिती व बाजारभावासंदर्भात विश्वासार्ह माहिती मिळवण्यासाठी डिजिटल पायाभूत सुविधा उभारण्यात येणार आहे, अशी माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी विधान परिषदेमध्ये दिलेली आहे. आता 3 नंबरची अपडेट पाहूया. ही अपडेट जी आहे शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. राज्य सरकारने जुन्या pik vima योजनेत सुधारणा करत नवीन pik vima योजना लागू केली आहे. जुन्या योजनेत मोठ्या प्रमाणावर गैरप्रकार उघडीस आल्यामुळे हा निर्णय घेण्यात आला असल्याची माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी विधान परिषदेमध्ये दिलेली आहे. आता पुढची अपडेट पाहूया. ग्रामीण भागात प्रधानमंत्री आणि मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून रस्त्यांचे जाळे निर्माण करण्यात येत आहे. ग्रामीण भागातील रस्ते टिकाऊ होण्यासाठी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून होणारे रस्ते यापुढे सिमेंट कॉन्क्रीटचे करण्यात येणार आहे, अशी माहिती ग्रामविकास व पंचायत राजमंत्री यांनी दिलेली आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. नैसर्गिक आपत्तीत बाधित शेतकऱ्यांना मदत व्हावी, त्यांना पुन्हा उभारी मिळावी यासाठी बाधित शेतकऱ्यांना शासन निकषानुसार मदत दिली जात आहे. बहुवार्षिक फळपिकांच्या नुकसानासाठी निकषानुसार भरपाई देण्यात येत असून आंबिया बहार व मरग बहारमधील फुलगळती व उत्पादन घट संदर्भात मुख्यमंत्री महोदयाशी चर्चा करून निर्णय घेतला जाईल. आता पुढची अपडेट पाहूया. अतिवृष्टी व मुसळधार पावसामुळे विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये दिनांक 8 व 9 जुलै 2025 या कालावधीत झालेल्या पूर परिस्थिती उद्भवली होती. शासनाने आपत्ती व्यवस्थापनासाठी जिल्हाधिकाऱ्यांना संपूर्ण अधिकार प्रदान केले असून नुकसानग्रस्त नागरिकांना तातडीने मदत पोहोचवण्यासाठी जिल्हास्तरावर कारवाई सुरू आहे, अशी माहिती जलसंपदा, विदर्भ तापी व कोकण पाटबंधारे विकास महामंडळ व आपत्ती व्यवस्थापन मंत्री यांनी विधान परिषद निवेदनाद्वारे सादर केले आहे.
आता चीनमधून कर चुकवून निकृष्ट बेदाण्याची मोठ्या प्रमाणात आयात होत असून यामुळे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचे आणि राष्ट्रीय महसुलाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. चीनमधून होणारी बेदाण्याची बेकायदा आयात तात्काळ थांबवावी. बेदाण्याचे दर स्थिर ठेवून द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान टाळण्यासाठी आवश्यक उपाययोजना तातडीने कराव्यात, अशी मागणी उपमुख्यमंत्री यांनी पत्राद्वारे केंद्र सरकारकडे केलेली आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. पशुपालन व्यवसाय प्रोत्साहन देण्यासाठी राज्यात पशुपालन व्यवसायास कृषी व्यवसायाचा दर्जा देण्यात आला आहे. राज्यातील पशुपालन व्यवसायाला मोठा दिलासा देणारा हा निर्णय असून असा निर्णय घेणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य असल्याची माहिती पशुसंवर्धन मंत्री यांनी विधानसभेत निवेदनाद्वारे दिलेली आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी 8 महत्त्वपूर्ण मोठे निर्णय होते. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.